देशभरातील चोवीस लाख विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर थेट परिणाम करणारा NEET UG दोन हजार चोवीस संदर्भातला सुप्रीम कोर्टामध्ये आज जी काही हेअरिंग होणार आहे आणि सुप्रीम कोर्ट आज जो काही डिसिजन देणार आहे त्या संदर्भातले महत्त्वाचे काय अपडेट्स आहेत याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या आधीच एम सी सीच्या वेबसाईटवरून जी ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होते त्या ठिकाणी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्याचबरोबर सी ई टी सेलच्या वेबसाईटवर काउन्सिलिंग संदर्भात यावर्षीच्या काय अपडेट्स आहेत याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अंकुश पाटील, तुम्ही पाहताय श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं यूट्यूब चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर NEET UG दोन हजार चोवीस संदर्भातल्या महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा फॉलो करू शकता. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे काउन्सिलिंगसाठी वेबसाईटची तयारी, म्हणजेच काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे दोन हजार चोवीसची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे त्या संदर्भात वेगवेगळ्या वेबसाईटवर या काउन्सिलिंग प्रक्रिया किंवा प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होत असतात. त्या वेबसाईटवर सध्या स्टेटस काय आहे त्याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयात आज महत्त्वपूर्ण जी काही हेअरिंग होणार आहे NEET UG दोन हजार चोवीस संदर्भातले, त्या संदर्भात काय महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. NEET UG दोन हजार चोवीसचं जे काही प्रकरण आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या काही दिवसापासून चालू आहे आणि सुप्रीम कोर्टाने मागच्या हेअरिंगमध्ये आठ तारीख जाहीर केलेली होती पुढील सुनावणीसाठी, ती तारीख आज येऊन ठेपलेली आहे. एन टी ए मार्फत I I T मद्रासच्या मदतीने एक अहवाल तयार करण्यात आलेला आहे किंवा एक रिपोर्ट आपण म्हणू शकतो. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जो काही रिपोर्ट एन टी ए मार्फत I I T मद्रासमार्फत तयार करण्यात आलेला आहे, या रिपोर्टच्या संदर्भात आज महत्त्वाची हेअरिंग दोन्ही बाजूनी होऊ शकते. म्हणजेच एन टी एच्या बाजूने एन टी ए पूर्ण प्रयत्नात आहे की NEET UG दोन हजार चोवीसची परीक्षा रद्द होऊ नये, परंतु काही विद्यार्थी आणि त्यांच्या बाजूने लढणारे जे काही ॲडव्होकेट आहेत त्यांचं म्हणणं आहे की नीट प्रकरणामध्ये देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झालेला आहे, विद्यार्थ्यांच्या रँकिंग सिस्टीममध्ये गोंधळ झालेला आहे, त्यामुळं नीट दोन हजार चोवीसची पूर्ण परीक्षा रद्द व्हावी या बाजूने सुद्धा काही लोक त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये लढताना आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही बाजूंचे आर्ग्युमेंट्स आज जे डिपेंड राहणार आहेत ते I I T मद्रासनी जो काही रिपोर्ट दिलेला आहे त्या रिपोर्टच्या स-, अवतीभोवतीच आजची डिस्कशन होणार आहे आणि त्यानंतर सुप्रीम कोर्ट आजच आपला महत्त्वपूर्ण डिसिजन देईल अशी अपेक्षा विद्यार्थ्यांना आहे. सुप्रीम कोर्टाने आजच आपला जो काही डिसिजन आहे तो क्लिअरली आजच द्यावा अशी सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थी आणि पालकांच्या सुद्धा इच्छा आहेत. या संदर्भातले काय महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते आपण पाहूयात. लाईव्हला या वेबसाईटवर आलेली ही ट्विटर अकाउंटवरून, त्यांच्या एक्स अकाउंटवरून आपण ही कटआउट घेतलेला आहे. याच्यानुसार सुप्रीम कोर्ट आज साडेदहा नंतर या प्रकरणाची सुनवाई किंवा हेअरिंग करू शकतं. एन टी ए आणि त्यांच्या विरोधात असलेले जे काही ॲडव्होकेट आहेत या दोन्ही बाजूंनी आज सुप्रीम कोर्ट दोन्ही बाजूंचं म्हणणं जे आहे I I T मद्रासच्या रिपोर्टचं त्या संदर्भात दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेऊन आपला डिसिजन सुप्रीम कोर्ट कदाचित आजच देऊ शकतं, अशा प्रकारचं हे एक अपडेट आहे. आणि पुढं काउन्सिलिंग प्रक्रिया संदर्भात ज्या काही महत्त्वाच्या वेबसाईट आहेत त्याच्यावर काय काय अपडेट्स आहेत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कारण सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनच्या अगोदरच वेबसाईटनी यावर्षीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेची तयारी सुरुवात केली आहे म्हणायला हरकत नाही. कारण एम सी सीच्या वेबसाईटवर पण महत्त्वाची नोटीस आलेली आहे, त्याचबरोबर सी ई टी सेलच्या वेबसाईटवर एक महत्त्वाचा अपडेट काउन्सिलिंग प्रक्रियेसंदर्भात आलेला आहे. ते नेमकं काय आहे ते सुद्धा आपण थोडक्यात पाहूयात. एम सी सीच्या वेबसाईटवर जर आपण नोटीस बघितली तर ही नोटीस आहे देशभरातील कॉलेजेससाठी. त्यांनी यावर्षीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जे काही कॉलेज भाग घेणार आहेत NEET UG संदर्भातल्या, तर त्या कॉलेजला उद्देशून त्यांनी ही नोटीस काढलेली आहे. ही नोटीस विद्यार्थ्यांसाठी नाही, परंतु ही नोटीस कॉलेजसाठी आहे आणि कॉलेजला सांगण्यात आलेलं आहे की यावर्षीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये किंवा प्रवेश प्रक्रियेमध्ये संबंधित कॉलेजेसच्या सीट्स किती आहेत, कशा प्रकारे सीटचं डिस्ट्रीब्युशन होणार आहे या संदर्भातला डाटा कॉलेजेसनी एम सी सीला कळवायचा आहे. अशा आशयाची ही थोडक्यात नोटीस आहे. ही नोटीस आपल्या WhatsApp चॅनलवर आपण विद्यार्थ्यांसाठी देणार आहोत. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र स्टेट कोट्याची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया चालते, जी महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. महाराष्ट्रातले जे काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत किंवा गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेज आहेत, प्लस प्रायव्हेट किंवा ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो, याची जी काही पंच्याऐंशी टक्केची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ही महाराष्ट्र शासनाच्या अंडर असलेल्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून होत असते. आणि सी ई टी सेलच्या वेबसाईटवर सुद्धा आपल्याला एक महत्त्वाचे अपडेट्स त्या ठिकाणी पाहायला मिळते. विद्यार्थी जर सी ई टी सेलच्या वेबसाईटवर गेले तर या ठिकाणी वेगवेगळ्या कोर्सेसचे बाकी ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेसंदर्भातल्या नोटीस आलेल्या आहेत. परंतु आपण मेडिकल एज्युकेशन हे सेक्टर जर बघितलं तर या ठिकाणी एकच महत्त्वाचे अपडेट्स न्यू टॅबखाली आपल्याला आलेली पाहायला मिळतं, ते सुद्धा कॉलेजेससाठीची ही नोटीस आहे. जसं एम सी सीनी कॉलेजेसचे प्रिपरेशन करायला सुरुवात केलेली आहे, तसंच सी ई टी सेलनी सुद्धा आपल्या बाजूनी कॉलेजेसचं जे काही प्रिपरेशन आहे ते त्या ठिकाणी करायला सुरुवात केलेली आहे. सी ई टी सेलनी सुद्धा या ठिकाणी नोटीस काढलेली आहे, college registration for medical and AYUSH colleges, म्हणजेच कॉलेजचं जे काही रजिस्ट्रेशन आहे वेबसाईटवर त्या संदर्भातल्या ह्या दोन्ही नोटीस आहेत वेगवेगळ्या वेबसाईटवर आलेल्या. ह्या पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याची एम सी सीच्या वेबसाईटवर आलेली नोटीस आहे आणि हे सी ई टी सेलच्या वेबसाईटवरचं अपडेट आहे, जे कॉलेजसाठी, दोन्ही अपडेट कॉलेजसाठी आहेत. विद्यार्थ्यांसाठी अद्यापही कुठले अपडेट्स त्या ठिकाणी काउन्सिलिंग संदर्भात आलेले आपल्याला पाहायला मिळत नाही. ह्या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पोर्टल सी ई टी सेलच्या वेबसाईटवर ओपन होताना दिसतंय आणि ही कॉलेजचं पोर्टल त्यांनी या ठिकाणी चालू केलेलं आहे कॉलेज रजिस्ट्रेशनसाठी. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे अपडेट कॉलेज डिटेल, म्हणजे कॉलेजला सांगितलेलं आहे की त्यांचे जे काही डिटेल्स आहेत, मग ते सीट संदर्भातले असतील किंवा कॅटेगरी वाईज कशा प्रकारे सीटचं डिस्ट्रीब्युशन होणार आहे या संदर्भातले, किंवा त्यानंतर इंटेक कॅपॅसिटी जे म्हटलेलं आहे कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी यावर्षी एखाद्या कॉलेजला सीट वाढवून मिळालेल्या असतील त्या संदर्भातल्या मान्यता असतील, या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स कॉलेजेसनी त्या वेबसाईटवर अपडेट करायचे आहेत. त्याचबरोबर अपलोड परमिशन डॉक्युमेंट्स, म्हणजेच एखाद्या कॉलेजला नवीन परमिशन मिळालेली आहे किंवा या वर्षीच्या संदर्भातले परमिशनचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते कॉलेजेसला अगोदर सी ई टी सेलच्या वेबसाईटवर अपडेट करावं लागतं आणि याच डाटाच्या मदतीने C E T cell seat matrix declare करत असतं प्रत्येक राऊंडच्या अगोदर. सीट मॅट्रिक्स म्हणजे नेमकं काय या संदर्भातला एक व्हिडिओ आपण या अगोदरसुद्धा पोस्ट केलेला आहे. व्हिडिओ तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, त्या ठिकाणी जाऊन विद्यार्थी पाहू शकतात. तर दोन्ही बाजूनी कॉलेजसाठी आता महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत, म्हणजेच कॉलेजकडून डाटा गोळा करण्याचं काम आता वेबसाईटनी तयार के सुरुवात केलेली आहे. बाकी दुसऱ्या बाजूला यू पी गव्हर्नमेंटनी सुद्धा आपले यावर्षीच्या कॉलेजेसच्या फी स्ट्रक्चरसुद्धा त्या ठिकाणी डिक्लेअर केलेले आहेत. म्हणजे ज्या काही वेबसाईट आहेत त्या हळूहळू हळू पुढं काउन्सिलिंग प्रक्रियेच्या तयारीला लागल्यात म्हणायला हरकत नाही. सुप्रीम कोर्टाचा जो काही डिसिजन येईल तो आल्यानंतर लगेचच या वेबसाईट त्या ठिकाणी अपडेट होण्याची शक्यता आहे. या संदर्भातले जे जे अपडेट्स विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे येतील ते आपण या यूट्यूब चॅनलवरून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाच्या मध्ये आज जी काही महत्त्वाची हिअरिंग होणार आहे त्या संदर्भातले काय अपडेट्स आहेत ते सुद्धा विद्यार्थ्यांपर्यंत आपण लवकरच आपल्या WhatsApp चॅनल असेल, आपल्या टेलिग्राम चॅनलच्या मार्फत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास या दोन्ही अपडेट्ससह आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.